मी जास्त वेळ नाही घेणार, कारण मला माहिती आहे मी ह्या अशा रांगेत बसायचो आणि पुढची लोकं कधी भाषणं संपवतात त्याची आम्ही सगळेजण वाट बघायचो. आता तर तुम्हाला हे खाली फरशा वगैरे आहेत, त्या काळात ते खडे होते, तर आम्ही दिवसभर ते खडे मारत बसायचो पुढच्या जो कोण विद्यार्थी असेल त्याला. सर्वांना जय महाराष्ट्र. मला आवाज ऐकू येत नाही. जय महाराष्ट्र. छान. आज आजच्या कार्यक्रमाला ज्यासाठी खरं मला काल गोविंदराजांनी सांगितलं की हा कार्यक्रमाला तुम्ही उपस्थित राहा म्हणून. आमच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष पृथ्वीराजजी, त्याचबरोबर प्राचार्य सर आहेत, त्याचबरोबर आमचे आम्हाला एका काळी पाचवी सहावी असताना वर्ग शिक्षक म्हणून देशमुख साहेबांनी आम्हाला म्हणजे आमच्यासाठी वेगळ्या पद्धतीनं त्यांनी विषय मांडलेले आणि कधी मारत नव्हते ते. तर आम्ही सगळ्यांच्या लाडके सर म्हणून त्यांना आज मी घोषित करतो की आमच्या सगळ्यांचे लाडके सर होते ते. आजही त्यांना मी कधी भेटतो त्यांच्या मी पाया पडतो, कारण की असे खूप कमी शिक्षक असतात की त्यांच्या पाया पडावं असं वाटतं. आणि आजच्या कार्यक्रमासाठी सगळेजण उपस्थित राहिले ते माझे मित्र आकाश. खरं तर आकाश मी त्यांना सहावी सातवीपासून ओळखतो आणि माझ्यापेक्षा एक वर्ष ज्युनियर होते. आम्ही एकदा फन गेम्स नावाचा एक प्रकार ठेवलेला आणि मी आत्ताच सरांना तेच विचारत होतो की त्या काळाचे मला प्राचार्य आठवत नव्हते, उंच प्राचार्य होते. आता मी नंतर त्यांचं लक्षात तर ते आम्हाला बोलून म्हणालेले की आम्ही एक वर्गामध्ये ग्रुप तयार केलेला आणि त्या ग्रुपने क्रिकेटचे सामने घ्यायचे, फन गेम्स घ्यायचे आणि मग आम्ही किमती बक्षिसं पण ठेवायचो. पाच रुपये कोणाला एंट्री फी असेल. आणि त्या विषयातून आम्ही प्राचार्यांना भेटलो आणि स्लो सायक सायकलिंग नावाचा आम्ही एक खेळ ठेवलेला. कसला खेळ? Slow cycling. आणि त्याच्यामध्ये पहिला क्रमांक पटकावणारा हा आकाश होता. म्हणजे त्या काळात आम्हाला असे शिक्षक लाभले गेले की आम्ही सामने सिद्धनाथ हायस्कूल घेत होतो. त्यामुळे आज मी तुमच्या पुढे उभं राहिले की ते आज सर म्हटले की संस्थेचे प्रमुख, मी काही संस्थेचा प्रमुख नाहीये, मी संस्थेचा एक कार्यकर्ता आहे आणि ह्या शाळेचा विद्यार्थी आहे. मला असं वाटतं की महाराष्ट्रातल्या अशा कितीतरी ग्रामीण भागांमध्ये शाळेंची परिस्थिती खूप बिकट आहे. त्यामुळे सिद्धनाथ हायस्कूल ज्या पद्धतीनं काम करत आहे आणि येणाऱ्या काळामध्ये सिद्धनाथ हायस्कूलला जे काही पद्धतीला मदत लागेल त्या पद्धतीनं आम्ही काम करू. आणि मला आज बरं वाटतंय की आकाशसारखे विद्यार्थी हे मुंबईच्या अशा वेगळ्या शासकीय ह्याच्यातमध्ये काम करणार आहेत. आणि मी काय तुम्हाला सल्ला द्यायला आलो नाही इथे, मी खरं दुसऱ्या कामानिमित्त आलेलो आणि त्या काम संपलं की मी निघून जाईल आणि त्यामुळे ते शब्दही तुमच्या कानावर काय पडणार नाही. तुम्ही जे ऐकचाल ते घरी जाऊन परत तुम्ही विसरचाल. तेव्हा तुम्हाला एक सांगेल की मला कधीही माझ्या आयुष्यात ऐंशी टक्क्याच्या वरती कधीही मार्क नाही देता आले.
मला भीती वाटायची त्या त्या दरवाजातून आत यायला की आज मार्क सांगणार. आणि ते त्या काळात कसं असायचं की मार्क सगळ्यांना कळायचे, ह्याला किती टक्के पडले, त्याला किती टक्के पडले, अरे तुला एवढे पडले का, तुला कसे काय जास्त पडले. तर एकदा काय झालं की मलाच सगळ्यात जास्त मार्क पडले, कसे पडले ते मला माहितीच नाही आहे. आणि जसा तो पेपर आला, ते उत्तरपत्रिका आली माझ्याकडे, मी ती बांधली, दप्तरात टाकली आणि तसंच मी निघून गेलो. कारण मला आजपर्यंत माहिती नाही की एका इतिहास विषयामध्ये मला सगळ्यात जास्त कसे मार्क पडले. माझा जुळा भाऊ होता. आता मी काही गोष्टी सांगितल्यानंतर बरं आहे, कारण देशमुख सरांना वाटेल की हे माझ्या नजरेत कसं काय होत होतं, तर त्याचा नंबर पुढे असायचा कारण तो जुळा भाऊ होता म्हणून. जो जसं उत्तर तो लिहायचा तसंच मी उत्तर लिहायचो, आणि त्याने जे चुका केल्या असतील त्याच्या उत्तरात तशा मी पण चुका करून ठेवायचो. तर आम्हाला माने मॅडम म्हणून होत्या, म्हसवडच्याच आहेत त्या, दिलीप मानेंच्या बहीण आहेत त्या, आणि यशोधन मानेचे वडील आहेत, आई आत्या आहेत त्या. आणि त्या होत्या आणि त्यांनी मला क्ला त्यांच्या ऑफिसमध्ये बोलवलं आणि मला म्हणलं की ह्याने पण खून मारली आहे, तू पण खून मारली आहे, इथे ह्याने पण जागा उघडली, ह्याने पण उत्तर उघडले, ही नक्की काय प्रकार काय. मग त्यांनी मला त्यावेळेस पकडलं आणि त्याच्यानंतर मी कधी कॉपी नाही केली परत, कारण मला खरंच वाईट वाटायला लागलं. कारण की एक आहे की शाळेमध्ये असताना तुम्हाला जे शिक्षक सांगतात तेच करा, शिक्षक जे काही सांगत नाही ते करू नका, कारण की त्याचे पश्चाताप परत होतात. आत्ता नाही तुम्हाला लक्षात येणार, परत तुम्ही ज्यावेळेस कॉलेजला जाईल त्यावेळेस लक्षात येईल नाही बरोबर म्हणतो शिक्षक, बरोबर म्हणतो की तुम्ही अभ्यास केला पाहिजे. पण त्याचबरोबर तुमच्यात हिंमत पण असली पाहिजे. हिंमत कशीच असली पाहिजे की मार्क जरी कमी पडले तरी खचायचं नाही. कारण मला ऐंशी टक्क्याच्या वरती कधीही मार्क पडले नव्हते. मला दहावीनंतर मी फर्ग्युसनमध्ये ॲडमिशन घेतलं आणि ते मला भेटलं मेरिटमध्ये, ते बरं म्हणजे मी काट्यावरतीच त्या ह्याच्या कॉलेजमध्ये गेलो. बारावी संपली आणि मी मिठीबाईला गेलो, मिठीबाईला संपली आणि परत नंतर मी मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये मास्टर्स केलं. त्याच्यानंतर मी दिल्लीमध्ये काही वर्ष काम केलं, परत आलो, शेतकऱ्यांबरोबर काम केलं. काही राजकारणाचे विषय होते, एक इंडियन पॉलिटिकल ॲक्शन कमिटी म्हणून नावाची एक संस्था आहे, ती राजकारणावरती काम करते, राजकारणाच्या धोरणांवरती काम करते. तिथं काम केल्यानंतर मला लक्षात आलं की आता मला देशाच्या बाहेर जायला लागेल, म्हणून मी देशाच्या बाहेर गेलो. अमेरिकेत माझं दुसरं मास्टर्स केलं, तिथे शेतकऱ्यांबरोबर काम केलं. तिथे संपल्यानंतर परत आता मी परत माणदेशामध्ये ह्या खडकाळ भागात रोपटं कसं उगवं ह्याच्यावरती मी काम करतोय. त्यामुळे काही शक्य असं नसतं, शक्य नाही आहे, सगळ्या गोष्टी शक्य असतात. फक्त एक गोष्ट आहे की मनामध्ये तुमची हिंमत पाहिजे. मी सगळ्यात कमी हुशार विद्यार्थी म्हणून ओळखला जात होतो, मला काही एवढं काय शिक्षणात येत नव्हतं, पण आज मी हक्काने सांगू शकतो की ते मी घडलो ते सिद्धनाथ हायस्कूलमध्येच घडलो. सिद्धनाथ हायस्कूल नसतं तर मला नाही वाटत की Karan Sinha असता, कारण की जे शिक्षकांचा मार पण पडलाय आणि शिक्षकांच्या आम्हाला लाड पण पडलाय. देशमुख सर आमच्या सगळ्यांचे खूप लाड करायचे आणि मला असंच वाटत राहतं की तुम्हाला असे शिक्षक भेटलेत हे तुमचं भाग्य आहे आणि त्या शिक्षकांचा विद्यार्थी तुमच्या आपल्या शाळेतलाच आहे हे पण आपलं भाग्य आहे. तेव्हा मी जास्त वेळ घेणार नाही, पण जात जात एवढंच सांगतो की मन प्रसन्न तर स्वप्न पाहू मोठी. तुमची मन प्रसन्न असेल, तुम्हाला जर रात्री झोप नीट लागत असेल ना, तुमची स्वप्न खूप मोठी आहेत. आजकाल मला असं दिसतं की मुलं म्हणजे इकडची मुलं त्यांनी जर आता हे घेतलं पाहिजे, कारण आमच्या कॉम्पिटिशन असायच्या मुलांमध्ये आणि मुलींमध्ये, आणि दरवेळेस मी तुम्हाला हक्क सांगतो, आम्ही मुलींना हरवायचो, खेळामध्ये नाही, गणितामध्ये, अभ्यासामध्ये. पण आता मला नाही वाटत ती परिस्थिती असेल. आता तुम्ही हुशार आहात ना ह्यांच्यापेक्षा. मी तुम्हाला सांगतो की आमच्या वेळेस मुलांची बॅच खूप हुशार असायची आणि ती मला वाटतं की ती इक्वॅलिटी आहे, ती सतत कॉम्पिटिशन राहिलं पाहिजे. आणि जसं मगाशी म्हणालो की मनप्रसन्न स्वप्न पाहू मोठी, तुम्ही मनप्रसन्न असेल तर स्वप्न मोठी पाहत चाल. त्यामुळे एम के सी एल सारखा महाराष्ट्र नॉलेज कॉर्पोरेशन लिमिटेड नावाची एक संस्था आहे, ती M S C I T त्यांनी महाराष्ट्रात पहिल्यांदा आणली. महाराष्ट्रात म्हणजे भारतात पहिल्यांदा. शरद पवारांनी ते त्याचं खरं त्याचे अध्यक्ष होते शरद पवार, आणि वळसे पाटील हे त्याचे पहिले चेअरमन होते. आणि त्या काळात शरद पवारांनी ती आयडिया सुचली त्यांना की एम के सी एल नावाची एक संस्था सरकारने चालवावी, कारण विद्यार्थ्यांना टेक्नॉलॉजी शिकता आलं पाहिजे. त्याचं कारण म्हणजे राजीव गांधी, ज्यांनी भारतामध्ये पहिल्यांदा कम्प्युटर आणले. आपल्या खूप कमी लोकांना माहित गांधी घराण्याचं महत्त्व माहीत नाहीये, पण त्यांनी वेगवेगळ्या गोष्टी भारतात आणलेल्या आहेत. आज त्यांच्याबद्दल काही अप अपप्रचार जरी चालू असला तरी काही चांगल्या गोष्टी त्या गांधी घराण्याने आणलेत, त्या राजीव गांधींनी आणले. तर तुम्ही त्याच्यामध्ये लक्ष देऊन ऐकलं पाहिजे की त्यांनी काय गोष्टी होत्या त्या. तर ती एम के सी एलची स्थापनाच शरद पवारांनी केलेली, राजीव गांधी सारख्या लोकांनी केली. आज देवेंद्र फडणवीस त्याचं नेतृत्व करतायत. मला वाटतं की त्या संस्थेला आपल्याला इथे आणता आलं आणि ते सातारा जिल्ह्यातली सिद्धनाथ हायस्कूल एकमेव अशी शाळा आहे की त्या शाळेमध्ये एम के सी एलचा प्रोजेक्ट चालू आहे. ती राजीव गांधींनी तयार केलेली संस्था, शरद पवारांनी केलेली संस्था, आज त्याचं देवेंद्र फडणवीस नेतृत्व करतायत. ती संस्था तुमच्याबरोबर काम करते. आणि ए I in agriculture म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स इन शेतीमध्ये कसं आणता येईल ह्याच्यावरती आपला एक रिसर्च प्लॉट पण आपण तयार केलं आहे की सगळं टेक्नॉलॉजीवरती एखादा शेत कसं चालतं याचं पण आपल्याला एक महिनाभरात तुम्हाला त्याची माहिती भेटेल, तुम्हाला तिथे जाता येईल. याचं कारण असं आहे की तुम्ही शेतामध्ये जायचं नाहीये, मी शेती नाही करायची. मी सरळ म्हणतो कुठल्याही विद्यार्थ्यांनी कुठल्याही शेतकऱ्याच्या पोरांनी शेती नाही करायची. जोपर्यंत शेतीमध्ये एक करोडचं उत्पादन वार्षिक येत नाही तोपर्यंत कुठल्याही शेतकऱ्याच्या मुलांनी शेतीमध्ये जायचं नाही. त्याचं कारण असं आहे की शेतीमध्ये शेती करणाऱ्या लोकांचं तुम्ही कन्सल्टन्सी बना, पण शेती करू नका, कारण की आज काय तो चांगला काळ नाही शेतीसाठी. पण आपल्याला शेती समजली पाहिजे, शेतीमध्ये आपण उतरलं पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून आपण काम केलं पाहिजे. आणि मला एवढा आनंद वाटतोय की आज ह्या कार्यक्रमात आलो. मी तुमची सगळ्यांची रजा घेतो आणि आपण एकत्र काम करूयात. ह्या सिद्धनाथ हायस्कूलला अजून मोठं बनवूयात. तुमची मुलं उद्या कुठे गेली पाहिजे, तुम्ही कुठे गेलं पाहिजे उद्या? अमेरिकेला गेलं पाहिजे. हे स्वप्न बाळवा, कारण तिथं लोकशाही आहे, तिथे पैसे कमवायचं धाडस आहे, तिथे जे काही तुम्हाला हवं आहे, तुमचे स्वप्न तुम्ही पाहिलं तिथे साकार होतात. आणि तिथून परत यायचं ह्याच माणदेशात, ह्याच मसूरमध्ये पुन्हा एकदा रोपटं उगवायला. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय माणदेश.